मी जिल्हा अध्यक्ष आहे. माझं नाव कविता राहुल बोरकर आहे आणि आमचा जो 9 जुलैला जो मोर्चा आहे बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्याकरिता, जे बांधकाम कामगार आहेत त्यांचं जे 90 दिवसाचं नाहरकत प्रमाणपत्र आहे त्याच्यावरती जे संबंधित अधिकारी आहे, ग्रामसेवक आहे, हे टाळाटाळीचे उत्तरं देऊन जे मजूर वर्ग आहे त्यांना डावलून त्यांना कुठल्याही योजनेपासून वंचित ठेवत आहे. त्याकरिता आमचा हा मोर्चा आहे. सोबतच जे केंद्र शासनाने 2020ला जे लेबर कोड ते आणलं आहे ते लोकांच्या हिताचं नाही आहे, कामगारांच्या हिताचं नाही, त्यासाठी आहे. सोबतच आम्ही जे बांधकाम कामगार आहे त्यांना प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जो साहित्याचा वाटप होतो तो झाला पाहिजे. सोबतच जनविरोधी महाराष्ट्र विशेष जनसुविधा विधेयक 2024 तात्काळ रद्द करावं ही एक आमची मागणी आहे. आणि ज्या काही शासनाने बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ज्या काही सुविधा दिल्या आहेत त्या तात्काळ देण्यात यावं, विलंब न लावता. नाहीतर कसं होतं की त्यांनी रिन्युअलला टाकलं, कोणत्याही स्कॉलरशिपसाठी टाकलं, ते लवकर होत नाही आहे आणि येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या थांबवून देते. त्यात न थांबता तात्काळ द्याव्यात असं आव्हान आमचं जे मंत्री आहेत, जे आपले आमदार खासदार आहेत, हे झोपेत गेलेले आहे. त्यांना गरिबाचे कामगारांचे हक्क दिसत नाही. फक्त वंचित बहुजन आघाडी या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरत आहे. आमच्यासोबत बांधकाम कामगार कृती समिती चंद्रपूर आहे, सोबतच आमच्या शिवराज्य कामगार संघटना आहे. आमचं सर्व कामगारांना आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने 9 जुलैला होणाऱ्या या आपल्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये बांधकाम कामगारांनी सामील व्हावं अशी ही आमची वंचित बहुजन आघाडीची कळकळीची विनंती आहे आणि आव्हान आहे सर्वांना. आणि आम्ही हा यशस्वी करू आणि 9 तारखेला आमचा हा मोर्चा हा धडक जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणारच आहे.
कुठून कुठपर्यंत निघणार आहे?
गांधी चौक महानगरपालिकेच्या जवळून ते आपले जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत.
किती लोक राहणार?
सोबत आमच्या 5-10 हजारापर्यंत लोक राहतील, त्याच्यापेक्षा जास्त राहू शकतील, परंतु शेतीचे आणि पावसाचे दिवस असल्यामुळे आम्ही कमीत कमी तुम्हाला 10 हजारापर्यंत सांगू शकतो.
कुठून कुठून येणार आहे मोर्चामध्ये?
पण चंद्रपूर जिल्ह्यामधून संपूर्ण तालुके, 15ही तालुक्यातून येतील.